Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बिश्नोई गँग आणि एक नाव समोर आलेलं होतं मागच्या काही दिवसापूर्वी. अजित पवार गटाचे नेते होते बाबा सिद्दीकी यांना फक्त हरणांच्या शिकारीच्या माणसाला मदत केल्यामुळं त्यांना गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती आणि पुन्हा एकदा बिश्नोई गँगचं नाव पुढे येत आहे. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत सुरेश अण्णा धस माझ्यासोबत आणि त्यांच्यावर सुद्धा अशा प्रकारचा ट्रॅप लावला होता, कट रचला होता. काय नेमका प्रकार आहे विचारा. अण्णा, तुम्हाला सुद्धा बाबा सिद्दीकी करण्याचा प्रयत्न करण्यात होता, काय
नाही नाही नाही, बाबा सिद्दीकीचं प्रकरण वेगळं, हे प्रकरण वेगळं. ह्याच्यामध्ये काय केलं, सगळे नाही, कोणीतरी सुपीक डोकं याच्यात असं वापरलं की शिरूरला मोर्चा, तिथून एक उपोषण केलं गेलं मुंबईमध्ये. उपोषण करा तुम्ही, मोर्चा काढा, माझं काय म्हणणं नाही कोणाबद्दल. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये संविधानाने दिलेले जे अधिकार आहेत ते तुम्ही वापरा. माझा हे बघा, मी जरी निवडून आलेलो असलो तर पराभूत असणारे बी काही लोक आहेत, ते बी त्या मोर्चात सामील झाले, म्हणजे त्यांनी बी ते लगेच काटात सहभागी झाले अशातला भाग नाही. परंतु तिकडे परिस्थिती जी आहे, मुंबईला जे उपोषण ठेवलं त्याच्यामध्ये 4 बिश्नोई समाजाचे लोक बोलवून घेतले आणि त्यांना तिथं येऊन काहीतरी पटवण्यात येत होतं की हे ऐसा आहे, ये वैसा आहे, हे अमकं आहे.
जी
आता मलाही माहिती आहे की बाबा बिश्नोई समाज हरिण या प्राण्याच्या बाबतीमध्ये ज्याचा तर माझा काही संबंधच नाही, मुळात मी खोक्याचं कुठलंही कृत्याचं काही समर्थन वगैरे केलं नाही.
जी.
त्याला जे काही समजा त्यांनी चूक केली असेल तर त्याला सजा भेटली पाहिजे, तो जेलमध्ये गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपण तेपलं ते गेला, जर मी काही कुठं फोनही लावला नाही, मग तो सध्या तो जेलमध्ये आहे, त्याच्याबद्दल आपलं काय मत नाही. माझा कार्यकर्ता आहे का तर आहे, परंतु त्याचं कोणीतरी परळीहून यायचं, वेडवाकडं स्टेटमेंट करायचं, ते स्टेटमेंट घ्यायचं आणि त्या मोर्चात जायचं, बरं त्या उपोषण ठेवायचं आणि त्या उपोषणामध्ये बिश्नोई समाजाचे लोक बोलवण्याचं कारण काय, बिश्नोई समाजाचे लोक बोलविण्याचं कारण काय, आणि ज्यांनी कोणी बोलवले ते लोक काय बिश्नोई समाजाचे लोक फुकटचे भाकड तर आले नसतील
जी.
किंवा हवेतून उडून तर आलेले नसतील, ते विमानाने आलेले. मग त्यांचे विमानाचे तिकीटं कोणी काढले, कुठून काढले, ते माणसं कसे आले, हां, याची सगळी चौकशी झाली पाहिजे. आणि मग बिश्नोई समाजाकडून तो अतिआक्रमक समाज आहे याच्या बाबतीमध्ये ज्याचा काही संबंध नाही माझा ज्या गोष्टीची, त्या बाबतीत मग संबंध जोडायचा.
जी. हरिणाच्या
काही बी भाषणं केलेत ना या लोकांनी.
म्हणजे बिश्नोई समाजाच्या लोकांना पडद्यासमोर करून किंवा पुढे उभा करून पाठीमागं कोणीतरी घातपात करायचा आणि त्यांच्यावर लावायचं, असं काय आहे?
हा, म्हणजे घातपात झाला तर झाला, मेला तर मेला सुरेश धस, त्याला काय.
आणि मग बिश्नोई समाजावर लावायचं हे सगळं त्यांनी केलं.
लावायचं, मग ते बिश्नोई समाजाने केलं असं दाखवायचं, असा प्रयत्न माझ्या बाबतीमध्ये झाला आहे. त्याच्यामुळं मी 100% मुख्यमंत्र्यांकडे, आणि तो प्रयत्न झाला आहे तो मला दिसत होता. मी तर ते कोणाचे काय स्टेटमेंट्स वगैरे पाहिलेले नाहीत अजून, पण आता मी पाहिलं, कारण त्यातलं ग्रीव्हियस जे आहे मला पोलीस दलातल्याच काही लोकांनी मला लक्षात आणून दिलं की साहेब हे खोक्या राहायला बाजूला, हे मोर्चा राहायला बाजूला, याच्यात दुसरंच प्लॅनिंग आहे.
जी. बरं.
आणि याच्यामध्ये बिश्नोई समाजाचे लोक आले कसं काय, चार कोण आलते काय आलते मला माहीत नाही, पण ते बिश्नोई समाजाचे लोक होते.
जी.
जे कोणी आलेले असतील त्यांच्यातले प्रमुख असतील किंवा कोण असतील, तर ते मुंबईच्या यांच्या उपोषणामध्ये कसे आले? उपोषणाला बसणारे काय फार कोणी फार मोठे नेते बिते नव्हते, कोण होते ते मी पाहिलेले नाही, कोणाचे कार्यकर्ते ते बी मला माहिती आहे. तर ह्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे असं मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं.
पण तुम्हीच सत्तेमध्ये आहात, मुख्यमंत्री तुमचे आहेत, गृहमंत्री तुमचे आहेत, तुमच्या जीवाला धोका आहे, सुरक्षेच्या बाबतीमध्ये काय आहे? तुम्हाला पोलिसांनी सुरक्षा घ्या म्हटले, तुम्ही नाकारली आहे, काय म्हणजे काय?
नाही, आत्तापर्यंत एकदा SPंचा फोन आला होता, आपले सन्माननीय SP जे आहेत त्यांचा फोन आला, तुमको संरक्षण देणे काय? म्हणलं मला नको संरक्षण, नाही लेकिन वो आपको लिख के देना पडेगा असे म्हणले ते. मग तेव्हापासून ते विसरून गेले, लिख के देना पडेगा म्हणून.
मग तुम्हाला विचारलंच नाही नंतर त्यांनी?
माझ्याच बाबतीत विसरून गेलेत, मग आता बाकीच्या बाबतीत का? आणि घटना किती बेकार घडतात.
नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये आम्ही जर अनेक ह्या 2-3 महिन्यामधल्या गोष्टी जर पाहिल्या तर सोशल मीडियावर अनेक आक्रमक पोस्ट असतील किंवा मग काही घटना झाल्या तर अगोदर व्यक्त होणारे लोक सोशल मीडियावर फार उतावीळ आहेत आणि त्यामुळे वाद निर्माण होत आहेत, तेढ निर्माण होत आहेत. यासाठी सायबर विभाग बीडचा फार कमी पडतो आहे.
बीडचं सायबर विभाग म्हणजे बोगस आहे ते, तिथं इतके भंगार अधिकारी लोक आहे. माझ्या स्वतःच्या प्रकरणात एक अजून आरोपी पकडू शकले नाहीत माझ्या स्वतःच्या बाबतीत.
सायबर विभाग काय कामाचा आहे मग, कशासाठी ठेवायचं उगाच?
काही नाही, शून्य कामाचं आहे. तिथले जे अधिकारी आहेत ते काहीही कामाचे नाहीत. आता कालचा प्रकार बघा ना, जेलमधला, जेलमध्ये हाणामाऱ्या झाल्या. बबन गीते तिकडून पोस्ट टाकतो, दुसरा एक कोणीतरी त्याच्या विरोधात पोस्ट टाकतो, आपल्या इथला आरोपी जो 307चा आरोपी, आणि तुम्हाला काहीच कारवाई नाही. अरे साधे एक एक गुन्हा तर दाखल करा.
ते सुद्धा होत नाही.
पण पोलीस इकडून आपण
आणि त्या सायबरचंही लक्ष नाही आणि मला वाटतं SPंचंही जिल्ह्यावर लक्ष नाही. त्यांचं कुठं लक्ष आहे ते मला काय
तेच म्हणतो मी की बाहेरून पोस्ट सोशल मीडियावर येतात, मात्र पोलीस म्हणतात की मध्ये काहीच झालं नाही. प्रेस नोट काढून सांगतात ते सोशल मीडियावर मधले, जेलमधली बाहेर सोशल मीडियावर बातमी येते.
अरे काय कशाला सोशल मीडियावरती समोर येऊन सांगतो तो जेलर कोण आहे तो स्टेटमेंट करणार?
हो.
मग कशाला माणसं हलवले तिकडं कालच्या काल? ते गीते तिकडं हलवला, अक्षय आठवले बिचार ते आता कुठंतरी, अक्षय आठवले आज कुठं हलवला? आणि मग ह्यांची गँग कशाला इथं ठेवतो? का पैसे पैसे भेटतात का त्याला जेलरला? माझ्याकडे बरीच माहिती आहे, मग त्याची बी तक्रार करेल मी.
जी. आता बीड जिल्ह्यामधल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही बाहेर आणल्यानंतर, म्हणजे संतोष देशमुखांच्या हत्येनंतर कोण कोण अधिकारी इन्व्हॉल्व होते, काही चुकीच्या कामं करत आहेत, त्यांची थेट तक्रार तुम्ही मुख्यमंत्र्याकडे सुद्धा केली, सभागृहात सुद्धा नावानिशी केलं आहे. आता बीडमधल्या अनेक अधिकाऱ्यांचे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाहतायत, ह्यांचीसुद्धा पुणे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही तक्रार करणार आहात का आणि त्यांना धडा शिकवणार आहात का एक प्रकारे?
कोणाला?
म्हणजे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गोष्टी होतात, आता सायबर विभागात आपण विषय घेतला, ते कोण काम करतात, ते व्यवस्थित काम करत नाहीत.
अहो सायबर विभागाचा तो जो प्रमुख आहे ना, तो तर एकदम बोगस आहे. सायबरचे एक तरी गोष्टीचा छडा लावला का त्यांनी सांगावं. आणि बीड जिल्ह्यामध्ये चाललंय काय? परळीत परवा एक खून, आता अंबाजोगाईत एक खून, आष्टीत खून, तिकडं आता हे मशीद उडवायचं प्रकरण, हां गेवरायचं अर्धा मसला, हां बरं उडवायला उडवू द्या किंवा कृत्य करू द्या, पण त्याचं व्हिडिओ काढून कृत्य करतायत ना ते.
हो हो, गेवराई.
हां काय व्हिडिओ काढून, सरसकट व्हिडिओ काढून सिगारेट, मला वाटतं काय सिगारेटसुद्धा पेटवलं आणि त्याचं व्हिडिओ चित्रण याच्यावर.
हो, सिगारेटच होतं.
मग माझं म्हणणं आहे की गेवराईचे पोलीस काय करत होते, सायबरवाले काय करत होते? ते बॉम्ब धमाका जे ते त्यांनी तिथं बॉम्ब धमाका करून मस्जिद उडवायचा जो प्रकार केला, हां तर तो अगोदर टाकला ना सोशल मीडियावर.
हो हो,
मग जर पटकन सोशल मीडियावरती जागरूक राहून किंवा सायबर क्राईमवाले जागे असते बीडचे, ते कायमच झोपत येत, ते अख्खं डिपार्टमेंट गोदाड्या घेऊन झोपलेलं आहे.
जागे असतो. नाही म्हणजे आमची
आणि चांगले अधिकारी कर्मचारी त्यांनी बाहेर हाकलून दिले. ही तक्रार मी SPंना सांगितलेली. नाही नाही वा चल रहा अच्छा आहे, मग चल अच्छा आहे तर चलून दे, काय करायचं आम्हाला?
मग आता ह्या सगळ्या गोष्टी जे SPंच्या कुचराईमुळे होत आहेत किंवा दुर्लक्षामुळे होत आहेत, त्यांची तक्रार आहे.
हे बघा, मला असं वाटतं SP जे आहेत हे अननुभवी आहेत, त्यांना अनुभव फार कमी आहे आणि जरी अनुभव कमी असला तर सबऑर्डिनेटला विचारलं पाहिजे. आणि मला वाटतं काही सबऑर्डिनेट त्यांना चुकीची माहिती देत आहेत, त्याच्यावरतीच ते विश्वास ठेवत आहेत. आणि विश्वासरावांच्यावरती आमचा बीड जिल्ह्याचा विश्वास चालू आहे आणि रोज एक नवीन नवीन घटना घडत आहे. आणि ते स्वतः जिथं हेडक्वार्टर आहे तिथं पोलीस म्हणजे काय ते जेलर जेलमध्ये हाणामाऱ्या होतात. SP जिथं बसतात तिथपासून हाक्याच्या अंतरावर आहे ना जेल.
हो हो.
मग जेल प्रशासनामध्ये कसं काय घटना झाली? आणि जेल प्रशासनामधले अधिकारी कोणाच्या तरी काहीतरी मिळतंय म्हणून पहिला खिंडकर बाजूला काढला, मग हा गीते हाकलून दिला, आता अक्षय आठवले बाजूला काढला. मग हे बाकीचे काय एकदम पवित्र गँग आहे काही, यांच्यातले लोक का हलवले नाही?
बरोबर.
आणि तुमच्याकडे मनुष्यबळ कमी आहे किंवा काय कमी, हां, मग टेलिफोनसुद्धा एकाच गँगला लावून द्यायचे का? असं काहीतरी झालं आहे म्हणून ते हाणामारा झालेला आहे.
जी.
याला जेल एक कोणतरी जेलमध्ये सूर्यवंशी का काय एक आहे, नाही दुसरंच नाव आहे, मोमीन का काय आहे तो मुस्लिम समाजाचा प्रमुख, त्याला मी फोनवर बोललो. आणि अजून एक दुसरा अधिकारी आहे सुपेकर का काय, तर हे लोकांचं क्षेत्र मला वाटतं हे योग्य दिसत नाही, यांचं वागणं बरोबर दिसत नाही.
शेवटचा प्रश्न आहे अण्णा.
एका पार्टीच्या बाजूने लावून धरतायत असं मला.
नाही, या सगळ्या गोष्टी इतक्या होऊन सुद्धा ते 2-3 महिन्यामध्ये तापलेलं वातावरण असून सुद्धा तरी अधिकारी फार घाबरतच नाहीत की बाबा थोडंसं बेकायदेशीर वागतोय.
हे निवांत वागत आहेत ना हे. अहो आता ते मर्डर झाला, रोज मर्डर चालू आहे ना. आणि SP इतक्या दिवस झाला आले, तुम्ही बीड जिल्ह्यात आले, तुम्हाला अधिकार आहे कोणाला बी उचलून हेडक्वार्टरला अटॅच करायला, कोणाला ह्याला इकडं घ्यायचं त्याला तिकडं पाठवायचं, इकडचा अधिकारी तिकडं पाठवायचं, तिकडचं इकडं हे करायचं काम कोणाचं होतं? ज्यांच्यावरती आरोप आहे, मी एकट्याने आरोप नाही केले, दमानी यांनी आरोप केले, जिल्ह्याच्या खासदारांनी केले, त्या तृप्ती देसाईंनी केले, हां, ते बीडच्या आमदारांनी केले, काही अधिकारी कर्मचारी, त्यांना तुम्ही साधं हेडक्वार्टरला सुद्धा अटॅच करत नाही. काय SP काय तारा, हां, हे चांगलं नाही असं मला वाटतं.
तुमच्या सुरक्षा बाबतीमध्ये काय, तुम्ही सुरक्षा घेणार आहात का? आणि ते सगळं ठरवणारे कोण लोक आहेत नेमकं?
मला कधीतरी एक दिवस माझ्याकडं फोन आहे, SPंचा मला फोन आला होता की आप सुरक्षा लेने वाले है क्या ना ऐसा है. हाँ, मी म्हणलं नहीं नहीं, लेकिन वो मेरे को देना पड़ता है और अगर नहीं देना है तो तुम तुम्हारा लिख के दो.
असं ते म्हणाले होते. मग नंतर ते बी विसरून गेले बहुतेक आणि आम्ही बी विसरून गेलो.
म्हणजे इतका मोठा गंभीर विषय असताना एक तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, सत्तेच्या काळामध्ये आहात, तरी सुद्धा
माझ्यासारख्याच्या बाबतीत जर SP विसरून जात असेल तर बाकीच्यांचं कल्याणच आहे ना, सामान्यांचं काय?
सामान्याची सुरक्षा काय?
आणि किड्यामुंग्यासारखे माणसं मरत आहेत ना. आता ते कोण तो तो दहिफळे का काय अधिकारी शिरसाळ्याचा, ऑब्जेक्शनेबल माणूस आहे तो.
हो.
त्यांनी सगळा मुरुम विकलाय, देवस्थानाच्या जमिनीतला मुरुम विकलाय, सगळ्या वाळू यांच्या तिथूनच चाललेल्या आहे. त्या प्रत्येक वाळूच्या ट्रक मागे यांनी हप्ता गोळा केलेला आहे आणि कार्यकर्ता असल्यासारखा वागलेला आहे शिरसाळा पोलीस स्टेशन. त्याला साधं शिरसाळा पोलीस स्टेशन त्याचं बदलून आहे. डोक्यात दगड घालून देशमुखा काय नावाचा मर्डर झाला, ते त्याच्या कुटुंबातले कुटुंबात झाले म्हणतात ते, ते काय राजकीय वगैरे नाही, पण दिवसा ढवळ्यात डोक्यात दगड घालून लोक मारायला लागले.
हो हो.
तुम्ही काय करतात? पोलीस दल काय करते बीड जिल्ह्याचं आणि विशेषतः परळीचं? आणि जे परळीमध्ये 307चे आरोपी आहेत ते परळी शहरात फिरतायत. SPला मी स्वतः फोन करून सांगितलं हे परळीत आहेत, मग परळीतले लोक आम्हाला माहिती देतात ना, इथं इथं अटक नाही, अटक नाही, यांच्याच्याने काय होत नाही आणि फक्त मैं देखता हूं मैं करता हूं.
जी, तरी अटक नाही. उद्या उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार या ठिकाणी येतात, तुम्ही तक्रार करणार आहेत की सगळं SPंची बाकीच्या गोष्टींची?
100% बैठकीमध्ये बोलणार ना, बोलणार ना, हे काय चाललंय तिकडं, हे झालं, हे मस्जिदचं प्रकरण झालं, अंबाजोगाईचा मर्डर, परळीचा मर्डर, हां, आष्टीमध्ये एक खून झाला, त्याचं कारण वेगळं होतं. ते ज्यावेळेस आम्हाला कळलं तर मी पटकन पोलीस स्टेशनला जाईल, ते आरोपी पहिले अटक करा, म्हणजे आरोपी बिलकुल पाठीमागं वगैरे ठेवू नका. आरोपी अटक केले आणि ते मुलगा कुठला तरी बुलढाण्याचा का काय होता, तिकडचे लोक आल्याशिवाय आणि त्यांचं जे म्हणणं असेल ते घ्या म्हणलं. ते कुठून मजूर आलेला होता तरीसुद्धा मजूर जरी असला तरी त्याला जगण्याचा अधिकार आहे, त्याला मारायचा बिरायचा कुणाला अधिकार नाही. मी पहिले सांगितलं, ते जरी आमच्या तालुक्यातले लोक असले तर आपण मजुराची सुद्धा बाजू त्या ठिकाणी घेतली. पण माझं मत आहे की खमक्यापणा हा SPंनी घेतला पाहिजे. एकदम एवढं लूज मानल्यावर बीड जिल्ह्यात आणखी वाटोळं होईल.
अजितदादा पालकमंत्री आहेत, मात्र स्थानिकचा पालकमंत्री आम्हाला अनेक काळ आम्ही पाहिले की स्थानिकचा पालकमंत्री मिळत नाही. अजितदादा आहेत, त्यांना काही सूचना करणार आहेत की बाबा आमच्याकडे थोडंसं लक्ष द्या, थोडंसं वातावरण खराब झालं आहे?
नाही नाही, चांगलं त्यांचं अजितदादा आल्यापासनं काही प्रथा आणि परंपरा हा नीट पाडतायत आणि आपण बघूया ना त्यांनी काम चालू केल्याच्या नंतर हे आता परिणाम दिसायला सुरुवात होतील त्याचे. ते चांगलं करतायत आणि मला असं वाटतं की एवढा अनुभव आहे, पुण्यासारखा जिल्हा ते सांभाळतात, अख्खं राज्य त्यांना माहिती आहे. म्हणून बीडच्या बाबतीत पण बीडच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये मात्र त्यांनी काहीतरी पावलं उचलली पाहिजेत असं मला.
ठोस पावलं उचलणे गरजेचं.
काय कुठं उचलले पाहिजेत उद्याच्याला बोलू.
जी, खूप खूप धन्यवाद अण्णा. तर अशा प्रकारे खुनाचा कट आणि ह्या सगळ्या गोष्टींबद्दल अण्णा आपल्यासोबत होते. कॅमेरा पर्सन परिवर्तनचा मी संग्राम दानवे, Marathi Maharashtra news, Ashti.
हे माझा मोबाईल चार्ज संपला.